ऑनलाईन स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुका भारतामध्ये सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये दिनांक 7 मे 2024 आणि 20 मे 2024 या दोन दिवशी मतदान होणार आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये मतदान करण्यासाठी, मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी निवडणूक आयोगाने काही मान्यताप्राप्त कागदपत्रे किंवा आयडेंटिटी कार्ड किंवा ओळखपत्रांची यादी जारी केलेली आहे. या यादीतील 15 ओळखपत्र कोणती आहेत की जी तुमच्यासोबत बाळगल्यानंतर तुम्ही मतदान करू शकता, याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व पालकांपर्यंत, सर्व नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चला तर मग पाहूया भारतीय निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली ओळखपत्र कोणते आहेत की जे आपण सोबत बाळगू शकतो. ही आहेत 15 ओळखपत्र. पहिलं ओळखपत्र आहे इपिक, म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं दिलेलं voter ID card, मतदान कार्ड, ते आपण आपल्यासोबत बाळगू शकतो. पहिलं आहे ID मतदान कार्ड. दुसरं आहे aadhaar card. Aadhaar card असेल तुमच्याकडे तरी सुद्धा तुम्ही मतदान करू शकता. तिसरं जे ओळखपत्र आहे ते अद्वितीय अपंगत्व असलेलं ओळखपत्र आहे, त्याला UDID असं म्हणतात ते. तो चौथं आहे सेवा ओळखपत्र. पाचवं आहे बँकेचे किंवा टपाल पोस्टातील पासबुक. पाचवं आहे श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेलं आरोग्य विमा स्मार्ट कार्ड असेल तरी तुम्हाला ते मतदान करू शकता. त्यानंतर आहे ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजेच वाहन चालक परवाना, हे आहे पुढचं ओळखपत्र. नंतर भारतीय पारपत्र म्हणजेच पासपोर्ट सुद्धा तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी रजिस्टर म्हणजे PNRच्या माध्यमातून मिळालेलं जे स्मार्ट कार्ड आहे ते स्मार्ट कार्ड आपण वापरू शकतो. त्यानंतर फोटोसह असलेलं निवृत्तीवेतनचा कोणताही दस्तऐवज आपण आयडेंटिटी कार्ड म्हणून वापरू शकता, तुम्हाला मतदान करण्यास परवानगी दिली जाऊ शकते. त्यानंतर खासदार आमदारांना जारी केलेलं देण्यात आलेलं जे ओळखपत्र आहे, अधिकृत ओळखपत्र आहे, ते सुद्धा आपण मतदान करण्यासाठी वापरू शकतो. आणि शेवटचं म्हणजे 15वं जो डॉक्युमेंट आहे तो आहे मनरेगा रोजगार कार्ड, म्हणजे जॉब कार्ड, रोजगार कार्ड असेल तर तरीसुद्धा तुम्ही मतदान करू शकता. ऐनवेळी होणारी धावपळ टाळण्यासाठी हा व्हिडिओ नीट पहा, व्यवस्थित समजून घ्या कोणते कोणते डॉक्युमेंट्स, कोणते कोणते ओळखपत्र निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे, त्या ओळखपत्रांची यादी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला तर 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. चला तर मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मतदान करताना कोणतीही अडचण उद्भवणार नाही. भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये की ज्या व्हिडिओचं नाव आहे की मतदार यादीमध्ये तुमचं नाव कशा प्रकारे शोधायचं याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.